तर मारेकऱ्यांना फाशी शिक्षा झाली पाहिजे असं खासदार बजरंग सोनावणे यांनी म्हटलेलं आहे. बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनावणे यांनी या मोर्चामधून ही मागणी केली आहे. न्याय मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही असंही बजरंग सोनावणे यांनी म्हटलंय. आकाचा मास्टरमाइंड कोण तोही शोधा असंही सोनावणे यांनी म्हटलंय.
ही आदरणीय धनंजय मुंडे साहेब, तुम्हाला या मंत्रिमंडळात राहायचा नैतिकतेचा अधिकार नाही. तुम्हाला जर खऱ्या अर्थाने या बीड जिल्ह्याला न्याय द्यायचा असाल आणि तुम्ही जर खरंच सत्यवादी असाल, या बीड जिल्ह्याच्या मातीमध्ये तुमचा जन्म झाला असाल तर तुम्ही बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगून द्या, फेकतो राजीनामा आणि चौकशीला सामोरं जातो. आम्ही सर्वजण या दोन आता येणाऱ्या नवीन वर्षापर्यंत 2 तारखेपर्यंत जर याचा तपास लागला नाही, याला अटक झाली नाही आणि याला जर तुम्ही पकडून फासावर चढविण्याची कारवाई सुरू केली नाही तर 2 तारखेच्या नंतर दिल्ली असो, महाराष्ट्र असो की तर बीडमध्ये असो, कुठं ना कुठं पण उपोषणाला खासदार म्हणून मी बसणार आहे असं तुम्हाला सर्वांना जाहीर सांगतो.
सापडणार नाही, त्यांच्या हत्या झालेल्या आहेत.
मी त्यांनी आता मला माध्यमांनी आता विचारलं गेलं, पण मला त्यांच्या आरोपावर काही बोलता येणार नाही. मला ते काही मी बघितलं नाही किंवा मला माहिती नाही, ते बघून माहिती घेऊन बोललं बरं.
पण बीडचं तुम्हाला.
आणि जर असं काही झालं असेल तर ती खूप भयान आहे आणि असं जर झालं असेल तर त्याची चिंता मला वाटते की असं करणाऱ्या बीड जिल्ह्यामध्ये अशी कृत्य घडू शकतात, हे खूप धक्कादायक आहे.